मित्रांनो, lagnanantarhoilach Prem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहतो की जीवा नंदिनीला आनंद निवासमध्ये ड्रॉप करतो आणि त्यानंतर जीवा तिला म्हणतो की मी तुला संध्याकाळी घ्यायला येतो. त्यावर नंदिनी म्हणते, मी तुला तेच सांगणार होते की तुला घ्यायला येण्याची काहीही गरज नाही आहे, मी माझं रिक्षाने येईल. त्यावर जीवा म्हणतो, ते आपण संध्याकाळीच बघू, पण सध्या जर तू मला thanks म्हणायचं असेल तर तू म्हणू शकतेस, मी तुला किती फास्ट आणलं हो की नाही. त्यावर मग तो बघतो तर नंदिनी तिथनं निघून गेलेली असते. आणि त्यानंतर जीवाला आठवतं, ज्यावेळेस तो नंदिनीला आनंद निवासमध्ये आधी सोडवायला यायचा त्यावेळेस नंदिनी त्याच्याशी खूप बोलायची, पण जीवा मात्र तिचं काहीच ऐकून घेत नव्हता आणि कानामध्ये कापसाचे बोळे टाकायचा. त्यावर मग तो त्याला आठवतं आणि तो म्हणतो, ज्यावेळेस असतं त्यावेळेस सोनं आणि नसतं त्यावेळेस माती. नंदिनी, खरंच आधी जेव्हा तू बडबड करायचीस तेव्हा मी हे कापसाचे बोळे कानात टाकून बसायचो, पण आता माझे कान तुझी बडबड ऐकण्यासाठी तरसलेले आहेत. त्यावर जीवा म्हणतो, खरंच नंदिनीने मला हिंट दिली असेल का, कारण नंदिनी म्हणाली की ऑटोतनं मी येताना येईल. त्यावर मग तो म्हणतो, ऑटोही पाहिजे आणि ऑटोमध्ये मीही पाहिजे असं ती म्हणाली असेल का. खरंच आता वेळ आली आहे जीवाची जादू दाखवण्याची.
कुछ तो करना पडेगा जीवा. बघ आता नंदिनी, मी कसं तुला सरप्राईज करतो आणि बघ तू मग कशी माझ्यासोबत येत नाहीस ते.
जीवा हे सर्व स्वतःच्या मनाशीच बोलत असतो आणि त्यानंतर तो तिथनं जातो. आणि इकडे रम्या ऑफिसमध्ये काम करत असते. तिला यायला लेट झाला, त्यामुळे मग वसू आत्या तिला कॉल करून विचारतात की काय गं, आणखी कशी आली नाहीस तू घरी, तुला किती वेळ आहे यायला, ऑफिस झालं नाही की काय तुझं, का तू घरी यायला.
निघालीस?
त्यावर रम्या म्हणते, काय सांगू आई तुला, दिवस संपला पण कामे काही संपत नाहीयेत. तुला सांगू का, आज मला पार्थने स्वतः एक मीटिंग अटेंड करायला सांगितली आहे. ऑफिस संपल्यास, आता ऑफिस संपलं आहे पण मग आता मी तीच मीटिंग अटेंड करायला जात आहे, ती झाली की मग लगेचच मी घरी येईल.
त्यावर
वसू आत्या म्हणतात, अगं रम्या तुला काही फरकच पडत नाही का? त्यावर रम्या म्हणते, कशाचा? आत्या म्हणतात, अगं आता तू नाही आहेस तर मग ती काव्या मस्त मिरवत मिरवत पार्थसोबत येईल. त्यावर रम्या म्हणते, अगं तुला सांगू का, आज पार्थने तिला कॉलेजमध्ये ड्रॉप केल्यास ढुंकूनही तिच्याकडे बघितलं नाही, बाय म्हणणं तर खूप दूरचीच गोष्ट आहे, त्यामुळे आता मला काही काव्याचं टेन्शन नाही आहे.
त्यामुळे
काव्या पार्थसोबत घरी येणार नाही, अनादर पार्थच काव्यासोबत घरी येणार नाही. आता पार्थ आणि काव्यामध्ये काही बिनसलं आहे अशी आपल्याला संशय होता ना, पण आता मात्र माझी पक्की खात्री पटली आहे की त्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी मोठं झालेलं आहे आणि त्यांचं बिनसलं आहे, त्यामुळे आता फक्त आपल्याला वारं घालायचं आहे. त्यावर आत्या म्हणतात, अगं काय सांगतेस रम्या? यावर रम्या म्हणते, हो, आणि आता ते करणं फक्त तुझं काम आहे.
त्यावर मग आत्या म्हणतात हो असं म्हणून त्या फोन ठेवतात. आणि इकडे पार्थ घरी जायला निघालेला असतो आणि तो बघतो तर काय, त्याच्या गाडीचे सर्व टायर पंक्चर झालेले असतात. त्यामुळे पार्थ रिक्षाने जायचं ठरवतो आणि तो जात असतो, रिक्षाला थांबवतो पण एकही रिक्षा त्याच्यासाठी थांबत नाही. तेवढ्यात मग तो एका ऑटोला आवाज देतो रिक्षा म्हणून, तर तो रिक्षा थांबतो पण त्यामध्ये काव्या असते आणि इकडे नंदिनी ही रिक्षा थांबवत असते पण तिलाही सेम एकही रिक्षा थांबत नसतो. त्यावर मग ती आवाज देते आणि एक रिक्षावाला थांबतो आणि ती बघते तर त्यामध्ये जीवा असतो आणि जीवा तिला म्हणतो बोला मॅडम तुम्हाला कुठे सोडू, पण नंदिनी मात्र जीवाला ओळखू शकत नाही. त्यावर मग ती म्हणते ती देवासारखे तुम्ही धावून आलात.
अगदी
आणि त्यानंतर मग जीवा म्हणतो देवा नाही जीवा म्हणा. त्यावर मग नंदिनी रिक्षात बसते आणि म्हणते मनातच की मला बरं झालं रिक्षा मिळाला, असंही मला जीवासोबत हा प्रवास करायचा नव्हता.
आणि
इकडे पार्थ काव्याला विचारतो तुम्ही इकडे काय करताय, त्यावर काव्या म्हणते मी पंक्चर केली तुमची गाडी. त्यावर मग पार्थ म्हणतो काय बोलताय तुम्ही हे, त्यावर काव्या म्हणते अहो मी करेन का तुमची पंक्चर गाडी, मी वाटेत जाताना तुमची गाडी पंक्चर झालेली दिसली आणि त्यानंतर तुमचा पंक्चर झालेला चेहराही दिसला, त्यामुळे मग मी तुम्हाला इकडे पिक करायला आले, चला ना बसा ना आता रिक्षामध्ये, आपलीच रिक्षा आहे. यावर पार्थ म्हणतो नको मी माझं कॅबने जाईन. त्यावर काव्या म्हणते अहो पार्थ असं काय करताय, तरी मी तुमच्यावर फिसकारणार नाही आर्किटेक्ट बोका. अहो पार्थ एवढं काय झालं गेलं विसरून जाऊयात, नव्याने सुरुवात करूयात. त्यावर मग पार्थ तिच्याकडे बघतो आणि मग ती म्हणते अहो मी संसाराबद्दल नाही म्हणत आहे, प्रवासाबद्दल म्हणत आहे, एवढा राग चांगला नाही पार्थ, कारण कोणीतरी मला म्हणालं होतं राग ना सूर्यासारखा असावा, सकाळी आला की संध्याकाळी मावळावा, म्हणजे कसं दिवसाचा शेवट कसा अगदी सुंदर होतो.
असं रागवणं
बिलकुल चांगलं नाही आणि त्यावर एवढ्या सुंदर मुलीवर तर मुळीच रागवू नये, असं केल्याने पाप लागतं असं ती पार्थला सांगत असते.
कारण
इकडे नंदिनी ही जीवाच्या रिक्षामध्ये बसलेली असते आणि जीवा आरसा नंदिनीकडे वळवतो आणि एक रोमॅन्टिक गाणं लावतो. त्यावर मग नंदिनी म्हणते प्लीज तुम्ही हे गाणं बंद करा बरं आधी. त्यावर जीवा तिला विचारतो काय झालं, तुमचं काही भांडण झालंय का तुमच्या नवऱ्यासोबत? त्यावर मग नंदिनी म्हणते नाही असं काही नाहीये.
यावर
जीवा म्हणतो मग तुम्हीच सांगा कोणतं गाणं लावू, एखादं उर्दू गाणं लावू का? त्यावर नंदिनी म्हणते नको. मग तो म्हणतो नेमकं काय झालंय, तुमचं ब्रेकअप वगैरे झालंय का? थांबा मग सॅड सॉन्ग लावतो किंवा ब्रेकअप सॉन्ग पण आहे आपल्याकडे मग ते लावतो. त्यावर नंदिनी म्हणते प्लीज तुम्ही काहीच लावू नका आणि जरा रिक्षा चालवता का?
त्यावर
जीवा विचारतो नेमकं काय झालं आहे मॅडम, हे नवरे लोक असेच असतात, भेंडी साले पी पी पितात आणि मग बायकोला घरी येऊन मार मार मारतात, तुमच्या नवऱ्याने पण असंच केलंय का? त्यावर नंदिनी म्हणते
अहो काही काय बोलतायत, माझा नवरा असा बिलकुल नाही आहे.
त्यावर
मग जीवा म्हणतो, तुमच्या नवऱ्याचं बाहेर कुठे चक्कर आहे का? हे नवरे लोक असेच असतात, घरात एवढी चांगली बायको असताना बाहेर चक्कर चालवतात आणि घरातल्या बाईला जाग्यावरच ठेवतात. त्यावर मग नंदिनी म्हणते, अहो तुम्ही काय बोलतात, माझा नवरा असा अजिबात नाही आहे. त्यावर मग जीवा म्हणतो, मग तुमचे सासूचे आणि तुमचे भांडण झालेत का? मग नंदिनी म्हणते, अहो तुम्ही वाटेल ते काय बोलतायत, मी मगासपासनं सांगतीये माझा नवरा खूप चांगला आहे आणि आमची फॅमिलीही खूप चांगली आहे.
त्यावर
जीवा म्हणतो, निदान नंदिनीच्या मनात माझ्याबद्दल काय आहे हे तरी मला समजलं. आणि त्यानंतर इकडे आणि काव्या ही रिक्षातनं प्रवास करत असतात.
पार्थ
काव्या पार्थला पर्समधनं गॉगल्स काढून देते, पण पार्थ काही ते घालत नाही आणि मग त्यामुळे नंदिनी ते रिटर्न ठेवते. आणि मग इकडे वसू आत्या आणि विक्रम काका चेस खेळत असतात. मालिनी काकू तिथे येतात आणि त्यांना चहा आणि शेंगा देतात. त्यावर विक्रम काका म्हणतात, अरे बापरे शेंगा बघ ताई, आता मी तुला कसं चेकमेट करतो. त्यावर वसू आत्या म्हणतात, अरे तू विसरलास की काय, तुला चेस खेळायचा हे मी शिकवलं आहे आणि तू मला चेकमेट करणार आहेस का? त्यावर काका म्हणतात, हो बघच तू आता. मालिनी काकू म्हणतात, तुम्ही ते सर्व राहू द्या आणि आधी चहा घ्या बरं. त्यावर सर्वजण चहा घेतात आणि मग काका म्हणतात, तू पण कल्पना तुझ्या घरी शेंगा घेऊन जा बरं का. त्यावर कल्पनाताई म्हणतात, काका नको, मी आज माझ्या घरी ना मस्त गरमागरम खेकड्याचा रस्सा करणार आहे, कारण थंडीचं खेकड्याचा रस्सा खायला फार मजा येते. त्यावर मग इकडे आत्याच्या तोंडाला आणि काकाच्या तोंडाला पाणी सुटतं. मग काका विचारतात, अगं मालिनी तू आपल्या घरी आज काय करणार आहेस? त्यावर मालिनी काकू म्हणतात, मी की नाही आपल्या घरी आज मस्त गरम मुगाच्या डाळीची खिचडी आणि टोमॅटोचं सारण करणार आहे.
त्यावर
विक्रम काका म्हणतात, अगं मी आणि ताई कल्पना तुझ्याचकडे जेवायला येतो आणि ते एकमेकांना टाळी देतात. त्यावर मग काकू म्हणतात, टाळ्या कसल्या देताय तुम्ही एकमेकांना? तुम्हाला लक्षात आहे ना, तुम्हाला डॉक्टरांनी चिकन खाण्याचं सांगितलं नाही आहे. त्यावर ती म्हणते, ताई तुम्ही तरी सांगा यांना. त्यावर मग आत्या म्हणतात, मी काय सांगणार? मग ती म्हणते, आता आपण भरपूर एरवी चिकन आणि मटण खात असतो, पण आता श्रावण येत आहे की नाही, मग आता मी सत्यनारायणाची पूजाच घालते. त्यावर मग काका म्हणतात, हो हो छान आहे, तू माझं पंचा काढून ठेव. त्यावर मग काकू म्हणतात, अहो तुम्ही विसरलात की काय, आता आपली लेकरं मोठे झालेत आणि त्यांचे लग्नही झालेले आहेत, तर आता पूजेला आपण नाही ते दोघे जोडी बसणार.
हे ऐकून
वसू आत्यांना तर ठसकाच लागतो. त्यामुळे काका म्हणतात, अगं हळूहळू खाताय शेंगा. त्यावर आत्या म्हणतात, अगं मालिनी तुला खरंच वाटतं का हे दोघे आपापल्या बायकांसोबत पूजेला बसतील, कारण ह्या दोघी जेव्हापासनं मापटं ओलांडून घरामध्ये आल्या आहेत ना तेव्हापासनं जे काही घरामध्ये तमाशे चालू झालेले आहेत ते काही आणखी संपलेले नाही.
आहेत.
आणि नुसतं घरामध्येच नाही तर घराबाहेर पाठवलं चौघांना, तर तिकडे काय करून आले जाळपोळ. त्यावर काका म्हणतात, अगं ताई तू जाळपोळ काय म्हणतेस? यावर काकू आत्या म्हणतात, अरे मला वाटतं की आणखी क्लेश नको व्हायला म्हणून मी हे सर्व बोलत असते. त्यावर काकू म्हणतात, तुम्हाला काय म्हणायचं आहे ताई हे मला कळतंय.
बदल
बदल दिसतायत ना आता आपल्याला. आता एवढे दिवस बघा ना तुम्हीच, जीवा आणि काव्या मागे मागे राहणारे दोघेही आता पुढाकार घेतायत, आपापल्या पार्टनरसाठी काहीतरी करू पाहतायत. हे बदलाचे वारे तुम्हाला दिसत नाहीयेत का? त्यावर आत्या म्हणतात, अगं बदलाचे वारे कुठल्या दिशेने वाहतायत हेही बघावं ग माणसाने.
नाही
तर कसं आहे ना, तू इकडं आपलं वारे वारे करत राहशील आणि कधी वारं येऊन सर्व उद्ध्वस्त करून जाईल हे तुझी तुलाही कळणार नाही. त्यावर मग काकू म्हणतात, तिन्ही सांजेच्या वेळेला काय ताई तुम्ही उद्ध्वस्त होण्याच्या गोष्टी करत आहात? त्यावर मग आत्या म्हणतात, अगं मी आपलं तुला सहजच सांगतीये. त्यावर काकू म्हणतात, कधीतरी तू चांगलं बोलत जा. त्यावर आत्या म्हणतात, मी आपलं कायमच चांगलं आणि वाईट दोन्हीही बाजूंना बघत असते, म्हणजे जेव्हा वाईट होतं तेव्हा त्रास नको व्हायला.
इकडे
इकडे पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, मगाशी तुम्ही म्हणालात की तुम्हीच माझ्या गाडीची हवा काढली, त्यावर मला काही क्षणांसाठी ते सर्व खरं वाटलं. इकडे काव्या मनातच स्वतःला म्हणते, सॉरी आर्किटेक्ट, पण जर मी असं केलं नसतं तर तुम्ही काही माझ्यासोबत आला नसता, त्यामुळे मी हे केलं.
मित्र
मित्रांनो, आपण उद्याच्या भागामध्ये असं पाहणार आहोत की काव्या आणि पार्थ घरी पोहोचलेले असतात. काव्या पार्थला म्हणते, खरंच सॉरी पार्थ, मी तुम्हाला खूप हर्ट केलं आहे. आणि मग पार्थ रिक्षाचे पैसे देतो. त्यावर काव्या म्हणते, तुम्ही कशाला पैसे देताय, मी देतेय ना पैसे. पार्थ म्हणतो, तुम्ही जर पैसे घेतले नाही तर मग मी परत तुमच्या रिक्षामध्ये बसणार नाही, कारण मला कोणाचीही उधारी नकोय. त्यावर काव्या म्हणते, अच्छा तर तुम्ही परत माझ्यासोबत रिक्षामध्ये बसण्याची तुमची इच्छा आहे तर ठीक आहे. त्यानंतर पार्थ तिच्याकडे बघतो आणि इकडे वसू आत्या रम्याला सांगत असतात, त्या इन्व्हॉल्पमध्ये नक्की काय आहे हे आपल्याला माहीत करून घ्यायलाच हवं. आता मी तिच्या रूममध्ये जाते आणि बघतेच की नेमकं त्यामध्ये काय आहे. आणि इकडे नंदिनी रूममध्ये पाणी आणत असते, त्यावेळेस तिचा पाय सटकतो आणि त्यानंतर जीवा तिला पकडतो आणि मग जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे बघतच राहतात, कारण नंदिनीलाही आता जीवा आवडायला लागलेला असतो आणि जीवालाही नंदिनी आवडायला लागलेली असते. त्यामुळेच तो एवढे नंदिनीसाठी एफर्ट्स घेत असतो, कारण तिने तिचा डिसिजन बदलावा. तर मग मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपण काय होणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.